राम कृष्ण हरी.
कैवल्य तेजोनिधी श्री ज्ञानेश्वर महाराज कृपाप्रसाद संपन्न असलेल्या घराण्यातील ब्रह्मलीन विनायक महाराज साखरे यांची पुण्यतिथी नियोजित तारखेप्रमाणे मोठ्या प्रमाणात करण्याचे ठरविले आहे. त्याचे कारण संत सम्राट श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म सप्तशताब्दी सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने हा कार्यक्रम व गुरुवर्य Sakhare Maharaj यांचे दोघेही त्यांच्या स्थानी असलेले चिरंजीव तेही मोठ्या हिरिगिरीने या कार्यक्रमात पडलेले असल्यामुळे त्या कार्यक्रमाची मोठी शोभा येणार आहे. त्याकरता सर्वांनी या कार्यक्रमात मोठ्याने यावं त्यांना विनंती आणि लहानांनी यावं त्यांना आज्ञा.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.